राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या काही गुंडांनी आम्हाला काही दिवसापूर्वी अतिशय प्राणघातक हल्ला आमच्यावर केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे लातूरला या ठिकाणी आल्याच्या नंतर आम्ही त्या प्रदेशाध्यक्षांना निवेदन द्यायला मी आणि माझे काही सहकारी गेलो होतो. निवेदन असं होतं की राज्याचे कृषी मंत्री हे निष्क्रिय आहेत. राज्याच्या विधान भवन सभागृहामध्ये ते रम्मी खेळतायत. शेतकऱ्यांच्या बाबतीत चुकीचे वक्तव्य वारंवार त्यांच्याकडून येत आहेत आणि त्यांचा आपण त्यांना पदावरून रिक्त केलं पाहिजे आणि चांगला कृषी मंत्री या राज्याला दिला पाहिजे, अशा पद्धतीचं निवेदन होतं. आणि त्यानंतर प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आम्ही सुनील तटकरे यांना पत्ते भेट दिले आणि त्यांना सांगितलं की त्या कृषी मंत्र्याला तुम्ही पदावरून काढा आणि हे पत्ते त्यांना द्या आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा. एवढं निवेदन दिल्याच्या नंतर आम्ही बाहेर निघून आलो आणि लातूरच्या गेस्ट हाऊसला दुसऱ्या इमारतीमध्ये आम्ही जाऊन बसलो. माझ्यासोबतचे काही सहकारी होते, ते दोन चार लोक आम्ही त्या ठिकाणी थांबलो, बाकीचे लोक बाहेर निघून गेले. अर्ध्या तासाच्या नंतर सुनील तटकरे आणि त्यांनी सांभाळलेला एक गुंड सूरज चव्हाण आणि त्याच्यासोबत एक पंधरा वीस लोकांचं टोळकं यांच्यात काय कट रचला गेला आणि अर्ध्या निवेदन दिल्याच्या नंतर अर्ध्या तासाने येऊन माझ्यावर आणि माझ्या सहकार्यावर प्राणघातक हल्ला होतो. त्यावेळी असं जाणवलं की आता आम्हाला जीवे मारण्याचाच यांच्याकडून प्रयत्न व्हायला लागला आहे. परंतु बरीचशी मारहाण झाल्याच्या नंतर पोलीस काही वेळानंतर आल्याच्या नंतर त्या ठिकाणी आमच्या आम्हाला त्यातून सोडवण्यात आलं. तिथून पुन्हा पोलीस स्टेशनला आम्हाला घेऊन जाण्यात आलं. मारहाण आम्हाला झाली, पोलीस स्टेशनला आम्हालाच नेलं आणि ज्यांनी मारलं त्यांना त्या ठिकाणी लातूरच्या गेस्ट हाऊसला पोलीस संरक्षण देण्यात आलं. लातूरच्या विवेकानंद पोलीस चौकीला गेल्याच्या नंतर तिथेही आमच्यासोबत पोलिसांनी चुकीचा व्यवहार केला. मी म्हणलं मला उपचाराची गरज आहे, माझ्या छातीत आणि डोक्याला मार आहे, मला बोलतानाही दम लागतोय, मला अतिशय बेदम मारहाण झाले, मला अगोदर उपचार घेऊ द्या, बाकीची प्रक्रिया जी आहे ती पुन्हा करू. त्यानंतर मी हॉस्पिटलला आलो. हॉस्पिटलमध्ये रात्री दोन अडीच वाजता त्यांनी येऊन माझा जबाब नोंदवला. त्या जबाबात मी जसे ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने ते जबाब त्यांनी घेतला नाही.
किंवा घेतलाही असेल तरी किरकोळ कलम लावून त्या राष्ट्रवादीच्या गुंडांना नोटिसा देऊन सोडण्यात आलं. अतिशय प्राणघातक हल्ला, जीवे मारण्याचा प्रयत्न त्या लोकांनी केलेला असताना सुद्धा मला आणि माझ्या सहकाऱ्यांना त्यांनी मारलं, तरीही त्या लोकांवर कसलीही कारवाई होत नाही. किरकोळ कलम लावून त्या लोकांना सोडून देण्यात येतं आणि त्यातला मुख्य आरोपी जो आहे सूरज चव्हाण, त्याला तर रात्री मध्यरात्री पहाटे बोलवून घेऊन जावयासारखं टेबल जामीन तात्काळ दिली जाते. तो रात्री पहाटे येतो काय, पहाटे निघून जातो काय. आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की या आरोपींना पकडण्यासाठी लातूर पोलिसांनी तीन पथकं रवाना केलेले आहेत. तीन पथकं रवाना केलेले असताना मग तो आरोपी शरण कसं काय आला म्हणून तुम्ही सांगता, पोलिसांना शरण आला म्हणून सांगतात. हा सगळा बनाव होता. सरकार आणि लातूर पोलीस प्रशासन हे संपूर्णपणे त्या गुंडांना पाठीशी घालतंय, हा आमचा सरळ सरळ आरोप आहे. मी आता न्याय कुणाला मागायचा? अतिशय वाईट पद्धतीनं माझ्यावर आणि माझ्या सहकार्यावर त्यांनी हल्ला केला. आमची चूक काय होती? मी मला स्वतःला कुठे नोकरी द्या, पैसे द्या, राशन पाणी द्या म्हणून त्या ठिकाणी निवेदन घेऊन घेऊन गेलेलो नव्हतो. राज्याच्या हिताचा व्यक्ती त्या पदावर बसला पाहिजे ही भूमिका आमची असताना मला आणि माझ्या सहकार्याला अतिशय वाईट पद्धतीनं मारण्यात आलं. आता माझ्यासमोर एकच पर्याय उरलेला आहे. जर लातूर पोलीस प्रशासनाकडून मला न्याय मिळत नाही, आता दोन दिवसापासून मला सांगतात पूर्वनी जबाब घेऊन नोंदवून तुमचं जे काय म्हणणं आहे त्या पद्धतीने गुन्हा दाखल करू, अद्यापही माझ्याकडे पोलीस यायला तयार नाहीत. शेवटी मला आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनाच जाऊन विचारायचं आहे की दादा, आमचं चुकलं काय? तुमच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षाला आम्ही निवेदन देऊन काय चूक केली जे की आम्हाला मरेपर्यंत मारलं, एखाद्याचा जीव गेला असता, अतिशय अमानुष माट त्या ठिकाणी आम्हाला मारहाण करण्यात आली, आमचा गुन्हा काय? दादा, आम्हाला तुम्ही याचं उत्तर दिलं पाहिजे. त्यासाठी मी आता आपली प्रेस संपल्या संपल्या मी अजित दादांना भेटायला निघालोय आणि अजित पवारांना जिथं असतील तिथं मी आता इथून निघणार आहे. वाटेत जाताना तुळजाभवानीचं दर्शन त्या ठिकाणी घेऊन मी पुढे मुंबईला निघणार आहे. मुंबईला जाऊन अजित पवारांना मी विचारणार आहे की दादा, आमचं चुकलं काय नेमकं, तुमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला एवढं का मारलं याचा आम्हाला उत्तर पाहिजे. तुम्ही केवळ त्याचा राजीनामा मागितला आम्हाला मारल्याच्या नंतर, थोड्या तरी संवेदना तुमच्यात असतील तर तुम्ही त्याला त्यावेळेसच पक्षातून काढून टाकायला पाहिजे होतं.
आणखीन कुठली तरी युवा धोरण समिती त्याला समितीवर त्याला तुम्ही त्या ठिकाणी शासकीय पदावर तो आहे. कुठंतरी राज्यातलं जे शेतकऱ्यामध्ये संताप तयार झाला तो तुम्ही निवडण्यासाठी तुम्ही या ठिकाणी तो प्रयत्न केलेला आहे. मला न्याय पाहिजे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलणाऱ्या पोरावर तुम्ही हल्ला केला, त्यासाठी मी आता ही पत्रकार परिषद संपल्या संपल्या मुंबईच्या दिशेने निघणार आहे.
अजितदादांच्या पक्षानं तुम्ही आंदोलन,
अजित पवार भेटतील असं आम्हाला वाटतंय. त्याचं कारण असं आहे, पक्षाच्या अध्यक्षाला च्या समोर ही प्रदेशाध्यक्षाच्या समोर ह्या गोष्टी सगळ्या घडलेल्या आहेत. माझं अजितदादांना नम्र आव्हान आहे, दादा तुम्ही सुनील तटकरे नाही त्या ठिकाणी बोलवा माझ्या समोर. मी काय असंवैधानिक त्यांच्यासोबत व्यवहार केला त्या दिवशी आणि असंवैधानिक व्यवहार केला म्हणून मला त्या लोकांनी मारलं. एक शब्द जर मी चुकीचा बोलला असेल तर मी तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला तयार आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की लोकशाहीमध्ये संवैधानिक तटकरेंच्या पक्षाचं म्हणणं आहे,
लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये विधिमंडळात कृषी मंत्र्यांना पत्ते खेळणं संवैधानिक आहे. आम्ही प्रतिकात्मक आंदोलन केले साहेब. तुमचा मंत्री सभागृहात पत्ते खेळतोय, तुम्ही त्याच्यावर बोलायला तयार नाहीत. तुमच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांचा प्रश्नावर आवाज उठवला म्हणून आम्हाला मरस्तोर मारलंय, त्याच्यावर तुम्ही बोलायला तयार नाहीत. तुम्ही बोलता कधी? म्हणून मीच निघालो आता त्यांच्याकडं.
चुकीच्या भाषेचा वापर प्रयोग केला असं म्हणतात.
काय चुकीची भाषेचा वापर केला मी? त्या दिवशी लातूर जिल्ह्यातला सगळा मीडिया तिथं होता, सगळे प्रिंट मीडियाचे पत्रकार त्या ठिकाणी होते.
तुम्हाला मारताना हे चुकीचा भाषेचा वापर त्यांनी वापर केला आहे.
मला मारताना तर चुकीची भाषा, तुझी काय अवकात आहे, तू आमच्या नेत्याच्या समोर पत्ते टाकतो का, शिव्या शिव्या आई बहिणीवर मला शिव्या दिल्या त्या लोकांनी. त्यांनी कायदा हातात घेतला तरी सुद्धा कायद्याच्याच रक्षकांनी त्यांना संरक्षण दिलेलं एक लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये यापूर्वी मी अशी घटना कधीच पाहिली नाही एवढ्या वर्षाच्या माझ्या समाज सार्वजनिक सामाजिक जीवनात काम करताना. आंदोलनाचा भाग म्हणून राज्याचे कर्ते धर्ते म्हणून या लोकांनी या गोष्टीकडे सामंजस्याने आणि सहानुभूतीने बघायला पाहिजे होतं. अहो तुमचा कृषी मंत्री नाही ती बोलतो, काल तर त्यांनी सरकार राज्य सरकारला भिकारीच करून टाकलं. कृषी मंत्री पद हे मुख्यमंत्री पदापेक्षा श्रेष्ठ पद आहे.
मी पदाचा राजीनामा देणार नाही, मी काही विनयभंग केला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांना काय करायचं त्यांना ठरवायचं.
आतापर्यंत अकरा आरोपींवरती अ, गुन्हे दाखल आहेत. काय आरोपी वाढू शकतात त्याच्यात मारहाणी?
नक्कीच वाढू शकतात. जेवढे व्हिडिओ शूटिंग मध्ये आलेले आहेत तुमच्या कॅमेऱ्यामध्ये, आमचे सुद्धा कॅमेरे नाहीत, ते मीडियाचे कॅमेरे आहेत. त्या कॅमेऱ्यामध्ये जेवढे आरोपी आहेत तेवढ्या आरोपींवरती तीनशे सात कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, आमची पहिल्या दिवसापासूनची मागणी.
एवढं सगळं पोलिसांनी डोळ्यात देखत बघून सुद्धा तुम्ही गुन्हे दाखल केले नाहीत. किरकोळ कलम लावली, किरकोळ. पानटपरीच्या समोर जी भांडणं किरकोळ होतात तशा पद्धतीचे सुद्धा गुन्हे कलम लावले नाहीत. पहाटे चार वाजता तीन वाजता तो सूरज चव्हाण येतो काय जावायासारखा, पाच मिनिटात पोलीस स्टेशन मधून बाहेर जातो काय, सीसीटीव्ही फुटेज आपण सगळ्या महाराष्ट्रानं बघितले त्याची. आणि अतिशय वाईट पद्धतीनं मारलेला असताना आमच्यावर आम्हालाच पोलीस स्टेशनमध्ये नेलं जातं आणि आम्हाला दाब दिला जातो, चुकीच्या पद्धतीनं आम्हाला दाब दिला जातो. हे आंदोलन करण्याची पद्धत आहे का? पोलिसांनी आम्हाला शिकवायचं आंदोलन करण्याची भाषा?
अत्यंत दुर्दैवी आणि वाईट घटना ही. शेतकऱ्यांच्या मुलांना तुम्ही काय आवाहन कराल? शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
शेतकऱ्यांच्या पोरांचं पोरांना मी एवढंच आवाहन करतो, आता आपल्याला सरकारसोबत लढायला तयार राहिलं पाहिजे. शेवटी आपल्या काबाड कष्ट करणाऱ्या मायबापाचा घामाचा आपल्याला या ठिकाणी बदला घ्यायचा आहे.
अजितदादांनी जर वेळ तुम्हाला दिली नाही मग त्या मुख्यमंत्र्यांना
मी मुख्यमंत्र्याला भेटणार. अजितदादांनी जर भेट नाही दिली, मी अजितदादांना का भेटायचं म्हणतोय, त्या पक्षाचे ते प्रमुख आहेत आणि मला अजितदादाकडून न्यायाची अपेक्षा आहे.
प्रमुख आहे.
अजित
पोलिसांनी कर्तव्य बदलण्यास चुकीचं केलेलं आहे. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी
नक्कीच भेटणार, मी मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आणि ही दोघंही नाही भेटले तर मी राज्यपालाच्या दारात जाऊन बसणार आहे. चला येतोय दादा.